आजचं कलेक्शन असं आहे की जे कलेक्शन तुम्ही 25,000 लावून आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. घरातून असेल किंवा दुकानातून असेल, काही हरकत नाही, पण तुम्ही हा व्यवसाय नक्की स्टार्ट करा, कारण तुम्हाला मी आजचे जे कलेक्शन दाखवणार आहे ते 400 ते 600च्या रेंज मध्ये असणार आहे, जे तुम्ही डबल मार्जिन लावून सेल करू शकता. असे कुठले कलेक्शन आहे तुम्ही इथे सॅम्पल म्हणून बघू शकता. हे असणार आहे सूट मटेरियल, म्हणजे की आपल्याकडे ड्रेस मटेरियल म्हटलं जातं आणि यामध्ये असंख्य डिझाईन्स आणि भरपूर तुम्हाला व्हरायटीज मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याची खूप गरज आहे. तर तुम्हाला मी हे दाखवणार आहे ड्रेस मटेरियल 400 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये असणार आहे, म्हणजे की 400, 450, 500, 600च्या रेंज मधले हे सगळे ड्रेस मटेरियल असणार आहे आणि फुल गॅरंटी सोबत तुम्हाला हे ड्रेस मटेरियल मिळून जाणार आहे. क्वालिटी तुम्ही चेक करू शकता, प्युअर कॉटन मध्ये तुम्हाला हे सूट मटेरियल मी दाखवत आहे, प्रिंटेड आहे, खूप सुंदर आहे. कोणाला जर गिफ्ट करायचं असेल तर गिफ्ट पर्पजने सुद्धा तुम्ही कलेक्शन या ठिकाणातून घेऊन जाऊ शकता, पण बल्क वाईज घ्यायचे, सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. जसं तुम्ही यावर बघू शकता नेक पॅटर्न खूप सुंदर यामध्ये दिलेला आहे, क्वालिटी पण बेस्ट आहे, डिझाईन तुम्हाला खूप साऱ्या या ठिकाणी बघायला मिळत असतात. जर तुमचा नवीन व्यवसाय असेल, घरातून करायचा असेल तर स्टार्टिंगला तुम्हाला थोडंसं म्हणजे की इन्व्हेस्टमेंट करायचे, ते म्हणजे की 25,000. 25,000 तुमचं हे कलेक्शन ठेवून तुम्ही आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. आणि यामध्ये इतकं सुंदर आहे की आपल्या पद्धतीने आपण हे पॅटर्न्स शिवू शकतो. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, येलो कलर मध्ये आहे, खूपच सुंदर प्युअर कॉटन मध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता व्ही नेक मध्ये तुम्हाला हे पॅटर्न्स या ठिकाणी मिळून जातात. त्यानंतर तुम्ही बघू शकता खूप सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल मध्ये याचा तुम्हाला दुपट्टा मिळून जात असतो आणि तुम्ही बॉटम सुद्धा चेक करू शकता. असं तुम्हाला या ठिकाणी बॉटम वेअरचं पूर्ण प्रॉपर जे आहे सेटअप इथे मिळत असतं. इथे आल्यानंतर तुम्हाला सेल्स पर्सन दिला जातं. सेल्स पर्सन दिल्यानंतर तुम्ही सेल्स पर्सन सोबत सर्व गोष्टी शेअर करा, तुमच्या एरियामध्ये काय चालतं किंवा काय नाही चालत ह्या सर्व गोष्टी तुम्हाला सांगणं खूप गरजेचं आहे. आपण त्या काउंटरला जाऊया, कारण या काउंटरला इथे येणार आहे तर कस्टमर, तर त्या हिशोबाने आपण एक एक रॅन्डमली सर्वे जे कलेक्शन आहे ते बघणार आहोत. इथे आपण बघणार आहोत दुसरं जे म्हणजे ग्रे कलर कॉम्बिनेशन मध्ये खूपच सुंदर, म्हणजे की डेली यूज साठी पण हे कलेक्शन जास्त डिमांड करतात आणि महिलांना असेच जे आहे प्रिंटेड मध्ये कलेक्शन लागत असतात, म्हणजे रोज घालण्यासाठी हलके आणि फुलके एकदम सॉफ्ट मटेरियल मध्ये प्युअर कॉटनचे जे मटेरियल आहे ना ते 12ही महिने विकलं जातं आणि 12ही महिने त्याची डिमांड येत असते. त्या हिशोबाने तुम्ही हे कलेक्शन जर ठेवलं तर नक्की तुमचा व्यवसाय चालेल आणि येणाऱ्या कस्टमरची सुद्धा डिमांड पूर्ण होईल. त्यानंतर अजून कलेक्शन बघणार आहोत. हे बघू शकता खूप सुंदर यामध्ये तुम्हाला हे कलर मिळणार आहे. यामध्ये व्हाईट प्रिंट मिळून जाते आणि त्यावर तुम्हाला टाय पॅटर्नचं खूप सुंदर कॉन्सेप्ट दिलेला आहे. आणि त्यानंतर तुम्ही हे बघू शकता हे बॉटम असणार आहे आणि हा दुपट्टा येईल त्याच्यामध्ये. तुम्ही बघा या साईडला कस्टमर चालू आहे, तर कस्टमरांसोबत सोबत सेल्स पर्सन आहेत.
सेल्स पर्सन यासाठी दिले जातात की तुमच्या एरियामध्ये काय चालणार आहे किंवा तुमचा नवीन व्यवसाय असेल, तुम्ही व्यवसायात काय करू शकता किंवा व्यवसायामध्ये काय ऍड करण्याची गरज आहे, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला सेल्स पर्सन दिलं जातं. आणि मग त्यानंतर तुम्हाला म्हणजे की पर्सनली तुम्हाला लँग्वेज प्रमाणे सेल्स पर्सन मिळतो. ही तुमच्यासाठी इंटरेस्टिंग गोष्ट असते, म्हणजे की त्यानंतर तुम्ही त्यांच्यासोबत फ्रँकली सर्व गोष्टी शेअर करू शकता. अजून आपण कलेक्शन बघणार आहोत, त्यामध्ये तुम्ही बघू शकता पेपर मिरर वर्क येणार आहे आणि क्वालिटी पण खूपच बेस्ट आहे. अजमेरा फॅशन कपडाच नाही तर एक विश्वासासोबत नातं जोडत असतं. इथे आल्यानंतर तुम्हाला sari, suit, lehenga, kids wear, men's wear, ethnic wear, म्हणजे की कपड्यांची काय नको व्हरायटीज हवी तुम्हाला ती व्हरायटीज एका छताखाली मिळत असते. एका ब्रँड मध्ये आल्यानंतर आपल्या ह्या सर्व गोष्टी बघायला मिळत असतात. आणि राहिलं तुम्हाला सूटचं जर कट माहिती करायचं असेल तर प्रॉपर तुम्हाला लेंथ असतो आणि अडीच अडीच मीटरचा तुम्हाला या ठिकाणी जे आहे कट मिळणार आहे. आणि तुम्ही दुपट्टा पण बघू शकता, प्रॉपर लेंथ मिळणार आहे या ठिकाणी. जर तुम्हाला PDF through हे सर्व प्रॉडक्ट बघायचे असेल तर मी स्क्रीनवर नंबर देत आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून पूर्ण डिटेल्स विचारू शकता. इथे कसे सॅम्पल केलेलं आहे तसंच तुम्हाला तुमच्या दुकानात सॅम्पल करून ठेवायचे. बघा प्रिंटेड आहे, वर्क मध्ये आहे, अशा वेगवेगळ्या तुम्हाला या ठिकाणी ड्रेस मटेरियल बघायला मिळत असतात. तसंच तुम्हाला तुमच्या दुकानात डिस्प्ले करून ठेवा, कारण first impression is the last impression, म्हणून तुम्हाला ह्या सर्व गोष्टी लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. कसं आहे ना, आपलं दुकान जेवढं स्वच्छ आणि सुंदर असतं तेवढं कस्टमर सुद्धा प्रसन्न असतं. यानंतर हे कलेक्शन तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर यावर जे आहे सिक्वेन्सचं काम केलेलं आहे आणि इथे तुम्ही कलर कॉम्बिनेशन डिझाईन सुद्धा बघू शकता. इथे आल्यानंतर तुम्हाला सांगितलं जातं की तुम्ही कसं आहे ना, तुमचा एरिया कसा आहे किंवा आजूबाजूच्या लोकांची जी आहे डिमांड कशा हिशोबाने आहे, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला विचारल्या जातात. त्याच पद्धतीने तुम्हाला सर्व कलेक्शन दिले जातात. कसं असतं ना, कलेक्शन पडून राहिलं तर दुकानदाराचं सुद्धा मन नाही लागत आणि कस्टमर जर नसेल येत तर अजून त्यांचं मन डिस्टर्ब होत असतं. म्हणून तुम्ही कलेक्शन असे ठेवा की कस्टमर आल्यानंतर म्हटलं पाहिजे की लगेच पॅक करून द्या. तर असे पॅकेजिंग लगेच होणारे कलेक्शन जर घ्यायचे असेल तर अजमेरा फॅशनला जोडणं खूप महत्वाचं आहे. अजमेरा फॅशन एक ब्रँड असा आहे की यानंतर तुम्हाला व्हरायटीज एकापेक्षा एक मिळत असते, ट्रेंडिंग कलेक्शन सुद्धा मिळत असतात, म्हणजे की अजून मार्केटमध्ये सुद्धा आलेले नाही तसेच. तर नक्कीच एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सर्व्हिस सुद्धा दिली जाते, एक विश्वासासोबत कपडा दिला जातो. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.